म्हणजे पिकांचं फक्त आपण शेतकरी जेव्हा शेतात फिरतो, आपण फक्त पिकं वरून पाहतो की आपलं पीक चांगलं दिसतंय, पण ही जी टेक्नॉलॉजी, हे जे मॉडेल आहे, हे जे ए I sensor आहे, ते जमिनीतून सुद्धा सांगतं आपल्याला की तुमच्या पिकाचं जमिनीत काय चालू आहे.
हो. आता हे माझी भाची आहे, ती ती तिने ऊस लावला, तिच्याकडे हे आपण बसवलेलं आहे. तिचा शहाऐंशी टन ऊस आला जवळपास त्या कॅल्क्युलेशन प्रमाणे. तर ती उड्या मारत होती, तर तिला अलर्ट गेला की तुझ्या ऊसाच्या मुळाशी कीड लागलेली आहे.
<laughs>
तेवढी शक्यच नाही. तेवढे जाऊन बघ, बघितलं तर कीड लागलेली होती. त्यानंतर हे औषध मार, ऊस वाचला तिचा.
हा.
त्यानंतर अलर्ट जातो की चार दिवसांनी पाऊस पडायची शक्यता आहे, पीक कुठलंही असो, ऊस असो, तर बाबा तुम्हाला हे हा रोग यायची शक्यता आहे, तर हे औषध मारून ठेवा.
बर.
सगळं ज्यांनी ज्यांनी केलं सगळ्यांचं पीक वाचलं. म्हणजे तो ॲडिशनल फायदा आहे आम्हाला. एक हे आला मेसेज आला, म्हणजे कॅल्क्युलेशन प्रमाणे, सॅटेलाइट प्रमाणे, की बाबा अरे हे पाऊस पडायची शक्यता आहे सोमवार संध्याकाळी सहा वाजता. तर आम्ही आपले जेवढे शेतकरी आहेत त्यांना अलर्ट दिला की तुमचं धान्य तुम्ही वाळवताय ते घरात नेऊन ठेवा.
बर.
चार दिवसांनी पाऊस पडला, सगळं धान्य वाचलं.
अच्छा, म्हणजे हा सुद्धा देखील फायदा आहे त्याचा.
हा एक फायदा आहे. म्हणजे शेतकऱ्यांचं याच्यामुळे इतकं भलं होणार आहे. पाच दहा हजार रुपये काही नाही हो, फार मागे फार मागे
एवढ्या कमी खर्चामध्ये एवढे फायदे, तर मग हे टेक्नॉलॉजी आपण भारतभर आतापर्यंत का नाही पसरले?
देणार ना.
अच्छा.
म्हणजे पहिली हे माझं प्राधान्य महाराष्ट्राला आहे, सगळ्या पिकांना आहे.
बर.
आता ऊस आम्ही काय घेतला, आता ऊसाचा इम्पॅक्ट फार मोठा दिसतो, पटकन लोकांच्या घरात येतो.
हम्म हम्म. बरोबर.
मग इतर पिकांवर आम्हाला संशोधन करायचं आहे आणि आमची शंभर टक्के खात्री की आम्ही त्यात यशस्वी जसं ऊसामध्ये झालो तसं.
म्हणजे सर इथून पुढचं हे जे टेक्नॉलॉजी आहे, ऊस उत्पादकांचा जो काही यायना फायदा होतोय तो फायदा आमच्या Soybean उत्पादकाचा होणार आहे, आपल्या कापूस उत्पादकांचा, फळबागवाल्यांचा, सगळ्यांचा होत असं होतं.
हो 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 आत्महत्या कमी होतील.
बर.
तुम्ही आमचा उद्देश असा आहे की प्रत्येक शेतकऱ्याला कमीत कमी लाख रुपये एकरी मिळाले पाहिजे. आणि माझं स्वप्न आहे ते, आणि माझी जवळपास नव्वद टक्के खात्री आहे की होणार आहे म्हणून. कुठले पीक घे,